श्री गणेशाय नमः। मनाचे_श्लोक, श्लोक क्रमांक बत्तीस। अहल्या शिळा राघवे मुक्त गेली, पदी लागता दिव्य होऊन गेली। जया वर्णिता शीनली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जय जय रघुवीर समर्थ। आपल्याला माहिती आहे की पुराणामध्ये एक अत्यंत सुंदर अशा प्रकारची कथा येऊन गेलेली आहे की महान तपस्वी गौतम ऋषी आणि त्यांची भार्या माता अहल्या देवी, की इंद्राने कपटाने अहल्या देवीला फसवलं, त्यांना भुलवलं आणि तदनंतर ही गोष्ट जेव्हा ऋषी गौतम यांना समजली तेव्हा शापवाणीनं त्यांनी तिची तिथे शिळा तयार केली। तिचं परिवर्तन एका मोठ्या महान अशा शिळेमध्ये झालं आणि फक्त ही गोष्ट विश्वामित्रांना माहीत होती आणि म्हणून विश्वामित्राबरोबर जेव्हा भगवान श्रीरामचंद्र हे सीता स्वयंवरासाठी मिथिलेला चालले होते आणि वाटेत जेव्हा ती शिळा लागली तेव्हा विश्वामित्रांनी प्रभू श्रीरामांना अशी आज्ञा केली। आता इथं आज्ञाच म्हणावं लागेल ना, कारण ते त्यांचे गुरु होते। वसिष्ठ आणि विश्वामित्र हे त्यांचे गुरु होते आणि म्हणून त्यांनी रामांना अशी आज्ञा केली. ती आज्ञा प्रार्थना वजा होती की हे रामा, तू या शिळेला फक्त तुझे चरण स्पर्श कर. आणि जसं यांनी त्या शिळेला चरण स्पर्श केला, एक दिव्य शरीरामध्ये त्याचं रूपांतर झालं आणि माता अहल्या त्यांच्या समोर उभी राहिली. आणि तदनंतर भगवान श्री रामचंद्रांनी तिथे नतमस्तक होऊन तिचं दर्शन घेतलं. एक महान मोठी साध्वी पतिव्रता. आणि नंतर मग पुढं त्यांनी अत्यंत मोठमोठे शुभ असे आशीर्वाद प्रभू रामचंद्रांना दिले. आपल्याला माहिती आहे की प्रभू रामचंद्र हे अत्यंत सामर्थ्यवान होते आणि म्हणून की काय पुढच्याच ओवीमध्ये समर्थ असं म्हणतात की जया वर्णिता शीनली वेदवाणी, वेदांना सुद्धा कळले नाही माझे प्रभू काय होते. आणि म्हणून प्रभू या शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे. अनंत कोटी ब्रह्मांडाला जो व्यापून असतो, ज्याच्या नावाने अनेक मोठे मोठे महापातकी सुद्धा उद्धरून जातात, त्यांना प्रभू म्हणतात. आणि म्हणून माझे प्रभू श्री रामचंद्र होते. प्रभू श्रीरामचंद्रांच्या जीवनाचा अभ्यास म्हणजे माझे सद्गुरुनाथ पूर्णवादाचार्य परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर एक सुंदर अशा प्रकारची दृष्टी आम्हाला देतात की प्रभू रामचंद्र हे जरी विष्णूचे अवतार असले तरी चमत्काराशिवाय जगलेला राम हा आजच्या मनोविश्लेषणकारांना पडलेला एक सगळ्यात मोठं कोडं आहे की स्वतःची अस्मिता शून्याप्रत नेऊन एवढं मोठं सामर्थ्य होतं. दुसऱ्या दिवशी राज्याभिषेक होणार होता आणि आईनं वचन दिलं होतं की त्याला मी वनवासात पाठवावं म्हणून. आणि म्हणून आईच्या वचनावरती विश्वास ठेवून प्राण जाय पर वचन न जाये, रघुकुल रीत सदा चली आहे. आणि म्हणून आईनं दिलेलं वचन त्यांनी पाळलं. इतकी स्वतःची अस्मिता शून्याप्रत ठेवणारा राम हा आजच्या मनोविश्लेषणकारांना पडलेला एक सगळ्यात मोठा कोडा आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना प्रभूश्रीराम हा शब्द वापरतो. प्रभू आहेत, सामर्थ्य आहे. जयाच्या वर्णिता शिनली वेदवाणी, वेदांना सुद्धा रामाचं सामर्थ्य कळलं नाही, वेदांना सुद्धा राम काय आहेत हे कळलं नाही. ते कळलं फक्त हनुमंतरायांना. आणि हनुमंतरायांनंतर जर ते कोणाला कळलं असेल ना तर ते समर्थांना. आणि म्हणून समर्थ शेवटच्या याच्यात म्हणतात की नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आता यामध्ये अजून एक गोष्ट आपल्याला मी सांगतो आणि ती सांगण्यासारखी आहे की अंतर्निष्ठाची या खुणा अंतर्निष्ठ जाणती. आपल्याला माहिती आहे की जी ओढ वनात गेल्यानंतर रामाला लागून होती की इथे मला माझा हनुमंत भेटणार, तीच ओढ समर्थांना सावधान हा शब्द कानावर पडताच आणि मग पुढे समर्थांनी मोठी तपश्चर्या केली, तेरा कोटी राम नामाचा त्यांनी जप केला आणि तदनंतर त्यांना झालं ते प्रत्यक्ष रामरायांचं दर्शन आणि हनुमंतरायांचं दर्शन. समर्थांच्या जीवनाचा जर आम्ही अभ्यास केला ना तर खरंच आमच्याही जीवनामध्ये राम निर्माण होईल. राम म्हणजे काय? या विश्वाचा विश्वाचा विश्राम रे. आपल्याला माहिती आहे, ते गाणं फार मोठं छान आहे, ते भक्तिगीत आहे. विश्वाचा राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम द्याचे गाऊवाचे नाम रे. फार सुंदर आहे. हा विश्वाचा श्वास आहे. राम म्हणजे दुसरं काय? राम म्हणजे विश्वाचा श्वास आहे. आणि म्हणून आमच्याही जीवनामध्ये जर आम्हाला अशा प्रकारचा राम जर आम्हाला उतरवायचा असेल ना तर त्यासाठी समर्थांच्या जेवढे केवढे समर्थांनी हे साहित्य निर्माण केलेलं आहे, मग ते दासबोध असो अथवा मनाचे_श्लोक असो. मी तर आता मी तर स्वतःला अगदी म्हणजे अजून ज्युनियर केजीत पण नाहीये समर्थांच्या अभ्यासाच्या बाबतीत. मला पण आता समर्थांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे, कारण आपण समर्थांचे दास आहोत. नपेक्षी कदा दास नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। हा, आणि अशा पद्धतीनं समर्थांच्या चरणांवरती, त्यांच्या साहित्यांवरती हे शब्द नाही आहेत, हे नुसते शब्द नाही आहेत, हे मंत्र आहे। हे मंत्र जेव्हा आम्ही म्हणतो ना तेव्हा तो परिणाम आमच्या शरीरावरती, आमच्या मनावरती, आमच्या बुद्धीवरती, नवे नवे आजूबाजूच्या वातावरणावरती सुद्धा ते तरंग उठतात। कारण या मंत्रांमध्ये आहे ना ती समर्थांची तपश्चर्या, पूर्ण तपश्चर्या आहे। आणि म्हणून नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जय जय रघुवीर समर्थ।